सध्या राज्यात एकीकडे मराठी भाषा, मराठी माणसासाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे जीवाचं रान करीत आहेत की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा कायम राहावी, त्यासाठी सर्व पक्षांशी बोलून त्यांना एकत्रित करून पाच जुलै रोजी हिंदी सक्ती विरोधात आंदोलन करण्यात येणार आहे. हे सगळं कशासाठी तर महाराष्ट्रात मराठी माणसाचं अस्तित्व टिकून राहण्यासाठी. हे सगळं सुरू असताना एक धक्कादायक बाब म्हणजे मुंबईत एका बंद पडलेल्या मराठी शाळेत कापडाचं दुकान सुरू करण्यात आलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मध्य मुंबईतील परळ येथील नायगाव सारख्या बहुतेक मराठी वस्ती असणाऱ्या भागातील नामांकित सरस्वती प्राथमिक आणि माध्यमिक शाळा बंद पडली आहे. एवढेच नव्हे तर महापालिकेच्या जागेवरील या शाळेचा व्यावसायिक वापर होत असल्याचा आरोप येथील स्थानिक रहिवाशांनी केला आहे. शाळेच्या तळमजल्यावर गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर साड्यांची दुकाने सुरू झाली असून शाळेच्या वरच्या मजल्यावर मुख्याध्यापक वास्तव करीत असल्याची धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. शाळेसाठी दिलेल्या सरकारी जमिनीचा वापर हा व्यावसायिक होत असल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. सरस्वती प्राथमिक आणि माध्यमिक शाळा ही सुमारे शंभर वर्षांहून जुनी शाळा आहे, जी दोन हजार पंधरा पासून बंद झाली. आधी लालबाग येथे एका छोट्या चाळीत असलेली ही शाळा एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नायगावमधील एका इमारतीत स्थलांतरित करण्यात आली. गेली कित्येक दशके या शाळेने विद्यार्थ्यांच्या अनेक पिढ्या घडवल्या, मात्र ही शाळा आता बंद पडली असून त्याचा व्यावसायिक वापर सुरू असल्याचा आरोप येथील स्थानिक रहिवाशांनी केला आहे. यावर शिवसेना शिंदे पक्षाचे प्रमुख सहप्रवक्ते उपनेता राजेंद्र वाघमारे यांनी या जमिनीवर पूर्वी काहीच नव्हते, फक्त एक झोपडपट्टी होती. शाळेचा एफ एस आय घेऊन ही इमारत बांधण्यात आली. या दोन हजार पंधरा पासून बंद झालेल्या शाळेचा आता व्यावसायिक वापर सुरू होत आहे. शैक्षणिक उपक्रमासाठी आम्ही काही वर्ग मागितले होते, मात्र त्यासाठी हे वर्ग दिले जात नाहीत. आता शैक्षणिक वापर बाजूलाच राहिला आहे. बार्टीचे क्लासेस सुरू करण्यासाठीही आम्ही वर्ग मागितले होते, मात्र संस्थेचे लोक पुढे येत नाहीत असे ते म्हणाले. पुढे बोलताना या शाळेची नोंदणी धर्मादाय आयुक्तांकडे लालबाग येथील जुन्या पत्त्याचीच आहे, मात्र दरवर्षी हिशोब देण्यासाठी आवश्यक असणारी प्रक्रिया केलेली दिसत नाही. शाळेच्या नायगाव येथील पत्त्याची नोंद धर्मादाय आयुक्तांकडे आजही केलेली नाही. शाळा उभी राहण्यापूर्वी तेथे दुकाने नव्हती. शाळा उभी राहिल्यानंतर ही दुकाने आली आणि त्यानंतर गेल्या काही वर्षात त्यात वाढ झाली आहे. त्याची नोंद धर्मादाय आयुक्तांकडे केली आहे का, असा प्रश्न वाघमारे यांनी उपस्थित केला आहे.
तर याबाबत मुंबई महापालिकेच्या विकास नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की ही जागा महापालिकेची असून या भूखंडावर शाळेचे खाजगी आरक्षण करण्यात आले आहे. शाळा रस्त्याला लागून असेल आणि शाळेला वेगळा प्रवेशमार्ग असेल तर आधीच्या विकास आराखड्यानुसार शाळेच्या बीत इमारतीत खालच्या भागात दुकानांना परवानगी होती. मात्र त्यांनी आराखडा मंजूर करताना या बाबी मंजूर केल्या होत्या का हे तपासून पाहावे. शिक्षणाशी संबंधित उपक्रम या शाळेत करता येऊ शकतात, पण तेथे कोणी राहू शकत नाही असेही त्यांनी सांगितले होते. मात्र या सगळ्यावर शाळेचे माजी मुख्याध्यापक राशीभूषण गव्हाणकर यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की ही शाळा माझे वडील शांताराम यशवंत गव्हाणकर यांनी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये बांधली. निवासी भूखंडावर ही शाळा बांधली असल्याचे गव्हाणकर यांचे म्हणणे आहे. तसेच शाळेच्या तळमजल्यावरील दुकाने ही एकोणीसशे शहाऐंशी पासूनच सुरू आहेत. विद्यार्थी कमी झाल्यामुळे शाळा बंद करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे हे सर्व आरोप मुख्याध्यापकांनी आता फेटाळून लावले आहेत. एकीकडे मराठीसाठी आंदोलने होत असताना दुसरीकडे मराठी शाळांची ही अवस्था आहे. आता यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.